बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र न्यायालयाच्या आदेशामुळे बंदचं आंदोलन मागं घेण्याची वेळ आल्यानंतर ठिकठिकाणी मूक मोर्चे व काळ्या फिती बांधून आंदोलन करण्यात आलं. याला उत्तर म्हणून दुसरीकडे भाजपने देखील जाणीव जागर नावानं जिल्हाभरात आंदोलन केलं. भाजप नेते pravin darekar यांच्या उपस्थितीत mahad चवदार तळे येथे शांततापूर्ण आंदोलन करण्यात आलं. तर mangaon येथे वीर यशवंत घाडगे यांच्या स्मारकाजवळ भाजपच्या महिला व युवा मोर्चाकडून आंदोलन करत महाविकासवरती जोरदार टीका करण्यात आली. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून या घटनेसाठी जबाबदार असणाऱ्या एकाही व्यक्तीला राज्य व केंद्र सरकार पाठीशी घालणार नाही. उलट जोपर्यंत योग्य शासन होत नाही तोपर्यंत भाजप पाठपुरावा करणार आहे. मात्र महाविकास आघाडी हे या विषयाच्या आधारावर राजकारण करत असल्याची टीका भाजपकडून करण्यात आली. तर लोक सोबत येणार नाहीत याची खात्री झाल्यानं न्यायालयाच्या आदेशाचा आधार घेऊन बंद मागे घेण्यात आल्याची टीका pravin darekar यांनी केली आहे.
न्यायालयाचा आदेश तर आहेच, परंतु न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा पृथ्वीराज चव्हाणांनी वळवळ करत आम्ही आंदोलन करण्यास सांगितलं होतं, परंतु महाराष्ट्रातील जनतेला अशा प्रकारच्या दुर्दैवी प्रसंगाचं राजकारण करावं हे आवडत नाही, हा त्यांना अंदाज आला आणि आपलं आंदोलन फेल जाईल, संपात कोणी उतरणार नाही. एकीकडं कष्टकरी त्या ठिकाणी ज्यांचं हातावर पोट असतं त्या ठिकाणी शाळा, कॉलेजेस, नागरिक या सगळ्यांचं त्या ठिकाणी हाल झाले असते आणि तुम्ही अशा प्रकारच्या दुर्दैवी प्रसंगाचं राजकारण करताय ही महाराष्ट्रातली सुसंस्कृत जनता मानायलाच तयार नाही. म्हणून आंदोलन फेल जाऊ नये, तोंडावर आपटू नये म्हणून कोर्टाचा आदेशाचा सहाय्य घेऊन त्यांनी आंदोलन मागे घेतलं.
खरं तर काल परवा झालेला बदलापूरचा जो निंदनीय प्रकार आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण भारतभरात काही समाजातील विकृत प्रवृत्तींनी ज्या घटना केलेल्या आहेत, तर या सगळ्यांचा एक निषेध म्हणून आणि कुठेतरी विरोधी पक्ष या घटनेचा वापर राजकीय हत्यार म्हणून करत असल्यामुळे समाजामध्ये असणारी जी जाणीव आहे, जे दुःख आहे ते हरपून खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणलेलं आहे. आपण पाहिलं असेल नुकतंच हायकोर्टाने देखील त्यांनी पुकारलेल्या बंदाला ब-, विरोध केला आणि जो बंद पाळेल त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश त्या ठिकाणी हायकोर्टाने दिले. याचा अर्थ असा की खरं तर या घटनांच्या मागे असणाऱ्या सूत्रधारांवर होणारी कारवाई आणि या घटनांच्या बाबत समाजामध्ये आवश्यक असणारी जागरूकता हे करण्याच्या ऐवजी केवळ येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधक केवळ राजकीय हत्यार म्हणून याचा वापर करत आहेत आणि हीच जाणीव समाजाला व्हावी. त्याचप्रमाणे समाजातील अशा अप्रवृत्तींना आळा घालण्यासाठी समाज अधिकाधिक संस्कारित व्हावा याकरता खरं तर आज आम्ही हा जाणीव जागर हा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत.
बदलापूरमध्ये असेल, उरणमध्ये असेल किंवा कोलकात्यामध्ये असेल, जे घडलं ते अत्यंत वाईट होतं, दुर्दैवी होतं. आम्ही एक महिला म्हणून आणि एक समाज म्हणून, एक माणूस म्हणून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. पण आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचं केंद्र सरकार असेल, महायुतीचं राज्य सरकार असेल, ते आमच्या महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आणि सबलीकरण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचलते आणि चांगल्या चांगल्या गोष्टी देशात आणि राज्यात राबवते. आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा केंद्र सरकार असेल, रा-, राज्य सरकार असेल, कधीच त्यांनी अशा गोष्टीचं राजकारण केलेलं नाही. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण महिला आज या गोष्टीचा जागर करतोय, त्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत.